नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 21/1/2025. आज आमच्या परिक्रमेचा 65वा दिवस. रात्री आम्ही बेलथरी येथे श्री जानकी राम मंदिर या ठिकाणी मुक्कामी होतो आणि आज आम्हाला सतधारा, सप्तधारा आहे ते, तिथे संध्याकाळपर्यंत पोहोचायचं आहे. खूप छान ठिकाण आहे ते, नर्मदा मैयाचा किनारा. आता 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही एका ठिकाणी चहा प्रसादी घेतली आणि पुढे निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे केसली गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. एका शेतामध्ये, चौबाजूनी शेत आहे इथे आणि हे इथे सुंदर घर आहे शेतातलं. आणि आमच्याबरोबर जे आनंद महाराज जे आहे ते ह्या कुटीमध्ये 2 वर्ष राहिलेले होते, तर त्यांच्या ओळखीचे हे बाबा आहेत, त्यांचं हे शेत, त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. तर आम्ही इथे आलो आहे भोजन प्रसादीसाठी. नर्मदे हर. आम्ही सतधारा ह्या घाटावर आलेलो आहोत. मैयाचं रुपडं खूप छान आहे इथे. नर्मदे हर. आम्ही आज ह्या घाटावरच संध्याकाळची मैयाची आरती करणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. ह्या भागाला मैयाच्या किनारेला सतधारा म्हणतात. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर. खूप सुंदर दृश्य. मैया अगदी खळखळून वाहते आणि हे जे समोर मध्यभागी बेट दिसतंय दगडांचं, त्याच्यामुळे मैया दोन बाजूने विभागली गेलेली आहे पुढे जाऊन आणि तिचे दोन भाग झालेत आणि खूप वेग आहे तिला, खूप प्रवाह आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.